मिरज येथे पालकमंत्री तथा कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या विरोधातील महाविकास आघाडीचे शिवसेनेचे तानाजी सातपुते आणि एम आय एमचे डॉक्टर महेशकुमार कांबळे आणि इतर उमेदवारांनी ही मागणी उचलून धरली आहे आणि याबाबत संपूर्ण हकीकत अशी की मतदान झाल्यानंतर सर्व मशीन जमा केल्यानंतर आणि गोडाऊन सील झाल्यानंतर नंतरच्या रात्रीच्या काळात एस टी बस भरून दोन तीन गाड्या मतदान केंद्रावर परत शिल्कीतल्या ई व्ही एम मशीन त्याच ठिकाणी आणून जमा करण्याचं काम अंधारात चाललं होतं आणि त्यावेळी आसपासच्या नागरिकांनी आणि उमेदवारांनी विरोध केल्याने मोठा गोंधळ निर्माण झाला आणि या गोंधळामध्ये त्या विभागातील वीज खंडित करण्याचं काम करण्यात आल्यानं संशय बळावला आहे आणि त्यामुळे सर्व नागरिक या प्रकरणाबाबतीत नागरिकांनी तीव्र निषेध व्यक्त करत या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी शासनाकडे व्यक्त केली आहे त्यामुळे परत एक वेळा मतदारसंघात फेरमतदानाची मागणी या सगळ्यांकडून होत आहे लोकसंदेश न्यूज प्रतिनिधी उदय मोहिते यांचा रिपोर्ट त्या इथंच कशाला आणायच्या त्या मशीन्स कारण ते ती दोन पण आणू शकत होत्या किंवा दोन दिवस आधी पण आणू शकत होत्या आजच का कारण इथं जे आमचं आम्ही आयुष्यातलं जे काही कष्टानं त्यांनी कमवलेलं आहे जे मतदारांनी मिरज मतदारसंघातल्या सर्व माता बहिणी बंधूंनी जे आमचं मतदान इथं सीलमध्ये करून आम्हाला ठेवलं आहे त्या तिथं ही काय मशीन्स आल्या का त्या आम्हाला संसदासोबत वाटतंय तरी आमचा एक विषय आहे आम्ही शासनाला विचारू शकतो कलेक्टर साहेब असून देईल किंवा डेप्युटी कलेक्टर साहेब असून किंवा निवडणूक अधिकारी साहेबांना आमची विनंती आहे त्यांनी त्या मशीन्स काय असे आलेल्या नवीन त्यांनी भैर ठेवाव्या हो दोन दिवसानंतर मतमोजणी झाल्यानंतर त्यांनी काय करायचं आहे तो डिसिजन घ्यावा पण जोपर्यंत मत मतमोजणी होत नाही तोपर्यंत आमचेसुद्धा माणूस इथे राहतील त्यांनी म्हणतात एस आर पी सी आर पी काय आहे ते सेंट्रलचे जे काय आहेत तरी पण आम्हाला इथलं जे काय महाराष्ट्र शासनाचे जे काय पोलीस आहेत त्यांनी इथं असाव्यात आणि आमच्या मशीन्स आत्ता आम्हाला दाखवाव्यात आम्हाला स्वतः मी उमेदवार म्हणून मला दाखवाव्यात आणि जी काय सी सी फुटेज आत्ताचं जे काही तासापूर्वीचं आहे ते आम्हाला त्यांनी दाखवावं आणि आमच्यातली माणसं इथं दोन दिवस स्वतः इथं आम्हाला त्यांना झोपायला वगैरे द्यावं हे आमची विनंती आहे कारण असं जर होत असेल तर लोकशाहीला हे कायमा फासणारी गोष्ट आहे आम्ही एवढं कष्ट करून जीवाचं रान करून आम्ही मतदारांकडून अक्षरशः विनंती करून आम्ही त्यांचे त्यांचे मत आमच्या झुईत घेतो आहे आणि हे झुईतलं मत जर असं होत असेल तर आमच्यावर अन्याय होईल हे आम्ही हात जोडून विनंती करतो आहे आमचं जे काय आहे ते आमचं आम्हाला राहावं त्यासाठी आम्ही आज इथं आम्ही सगळं घेऊन दे आम्हाला शांततेत आम्हाला सर्व करायचं आहे हे आम्हाला विनंती आहे तरी महाराष्ट्र शासनानं आम्हाला आमच्यावर दखल घ्यावी ही नम्र विनंती जय हिंद